सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 29 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. टेंभू उपसा जलसिंचन प्रकल्पाचे दोन अभियंते बिल काढण्यासाठी लाच घेताना अटक. वर्ग 1 व 2 दर्जाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईमुळे प्रशासनातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर. सुरक्षा रक्षकांची बिले काढण्यासाठी लाच स्वीकारल्याप्रकरणी टेंभू उपसा जलसिंचन प्रकल्पातील कार्यकारी अभियंता वर्ग 1 आनंद रामदास काळमेघ वय 51 राहणार कराड व कनिष्ठ अभियंता वर्ग 2 माधुरी साई देवरे वय 35 राहणार कराड यांना सातारा लाचलुचपत प्रतिबंध विभागाने लाच घेताना अटक केली आहे. अजंठा चौक सातारा येथे वडापाव चालक महिलेकडे 10,000ची खंडणीची मागणी. साताऱ्यात पोलीस नक्की करतात तरी काय, नागरिकांचा सवाल. अजंठा चौक परिसरात वडापाव विक्री करणाऱ्या महिलेकडे दिकांनी दरमहा 10,000 रुपयांची खंडणी मागून दुकानावर साहित्याची तोडफोड करत दहशत माजवली. रसिक धोत्रे व त्याच्या अनोळखी दोन साथीदार यांच्या विरोधात महिलेने सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मागे काही दिवसांपूर्वीही खंडणी देण्यावरून एका आईस्क्रीम पार्लरला आग लावण्यात आली होती. त्यामुळे साताऱ्यातील पोलीस नक्की करतात तरी काय, असा सवाल नागरिकांनी विचारला आहे. अन्यथा मंत्रालयासमोर धरणे आंदोलन करणार. वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या त्रासाला वैतागलेल्या शेतकरी संघटनेचा निवेदनाद्वारे इशारा. वन्य प्राण्यांपासून होणारे नुकसान थांबवून शेतकऱ्यांना व नागरिकांना होणारा त्रास तात्काळ थांबवावा, अन्यथा शेतकरी व नागरिक दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर धरणे आंदोलन करतील, असा इशारा क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी सरकारला निवेदनाद्वारे दिला आहे. घरफोडीतील 3 वर्षांपासून फरारी असलेल्या आरोपीला सातारा शहर पोलिसांकडून अटक. घरफोडीच्या गुन्ह्यातील 3 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला मयूर शहाजी भोसले वय 25 मूळ राहणार आसगाव तालुका सातारा याला सातारा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने कोडोली येथून जेरबंद केले आहे. वाडेफाटा सातारा येथून दुचाकीची चोरी. वाडेफाटा येथून अज्ञात चोरट्याने MH 11 DT 1076 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक 26 नोव्हेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी लखन अनिल नलवडे वय 36 राहणार वाडे तालुका सातारा यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पिस्तूल घेऊन फिरणाऱ्यास कराडमध्ये अटक. कराड शहरात पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या 7 अशफाक मुलानी वय 23 राहणार आयशा कॉम्प्लेक्स आझाद चौक शनिवारपेठ कराड या पोलीस रेकॉर्डवर आरोपीला अटक करून त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस असा 66,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. टाळगाव तालुका कराड येथे बिबट्याने हल्ला केल्याने गाय ठार. टाळगाव तालुका कराड येथे बुधवारी पहाटे बिबट्याने गोट्यात बांधलेल्या गायीवर हल्ला करून गायीला ठार केले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. टाळगाव नजीक स्मशानभूमीच्या जवळ बाजूला जयदीप किसन थोरात यांचा गुरांचा गोठा असून या गोट्यात बांधलेल्या जनावरांवर बिबट्याने गुरुवारी मध्यरात्री गोट्यात बांधलेल्या 1 ते 1.5 वर्ष वयाच्या गायीवर हल्ला करून तिला ठार केले. कराड चिपळूण महामार्गावर तामकणे येथे 3 माल वाहतूक ट्रक एकामेकांवर आदळले. तामकणे गावच्या हद्दीत गुरुवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास एका वळणावर चिपळूणच्या दिशेने निघालेले 3 माल वाहतूक करणारे लोडेड ट्रक एकामेकावर जोरदार अपघात झाला. या अपघातात कंटेनरची केबिन पूर्णपणे चक्काचूर झाल्याने त्यात चालक अडकला होता. शर्थीच्या प्रयत्नानंतर ट्रकचे केबिन कटरच्या साहाय्याने तोडून चालकाला बाहेर काढण्यात आले. यात चालक गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर कराड येथील कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
या अपघाताची नोंद शुक्रवारी उशिरा पाटण पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. पाटण तालुक्यातील मारुल हवेली विभागात बिबट्या फिरतोय गावातील घरांवरून. पाटण तालुक्यातील मारुल हवेली विभागात बिबट्याचा वावर सुरू असताना आता तो चक्क गावातील घरांवरून फेरफटका मारू लागला आहे. बिबट्याच्या वाढत्या उपद्रवाने नागरिक हैराण झाले आहेत. त्याचा योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी वन विभागाकडे केली आहे. बुधवारी संध्याकाळच्या सुमारास बिबट्या खाद्याच्या शोधात गावच्या मध्यभागी घुसला. याची चाहूल नागरिकांना लागल्यावर त्यांनी फटाके फोडून बिबट्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्या शेजारील झाडांवरून तो नजीकच्या घरांच्या पत्र्यांवरून फेरफटका मारू लागला. गल्लीतील 5-6 घरांवर फिरल्यानंतर नागरिकांच्या आवाजाने त्याने अंधाराचा फायदा घेत धूम ठोकली. दरम्यान या प्रकरणाने परिसरातील ग्रामस्थ मुलात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोरेगाव परिक्षेत्र वन अधिकाऱ्यांची बिबट्याबाबत जनजागृती. जरंडेश्वर पाळी येथील गावंदर शिवारात कॅनलवरील उपळ नांगरे वस्तीजवळील परिसर बुधवारी सायंकाळी काही ग्रामस्थांना बिबट्याचे दर्शन होतात परिसरात बिबट्याचे वातावरण निर्माण झाले होते. ही बाब कळल्यानंतर वन विभागाने कोरेगाव परिक्षेत्र वन अधिकाऱ्यांनी गुरुवारी या परिसराची पाहणी करून जरंडेश्वर मध्ये जाणाऱ्या भाविकांशी जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी जवळ संपर्क साधला व मानव बिबट्या सहजीवन जागृती अभियान राबवून जनजागृती केली. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.